आधी एकदा मी आतलं बघते, अस्तर असेल तर ठीक आहे. मला वाटतं असला जांभळा एक आहे तुमचा ते ब्लाऊज शिवायला आणलेला.
Welcome back to my channel. गेले काही दिवस झालं थोडंसं मला काही व्हिडिओचं काही ताळमेळच नसल्यासारखं झालं आहे, कारण इकडे जा तिकडे जा, त्याच्यामुळे जरा खूप जास्त धावपळ झाले. मावशींकडे पण 4-5 दिवस झालं तिकडेच होते आणि तुम्हाला मी म्हटलं रेग्युलर मी व्लॉग अपलोड करेन ना, पण काय झालं की इकडं तिकडं जाण्यामुळे दगदगीमुळे थोडीशी तब्येत पण जरा ठीक नव्हती आणि त्याच्यामुळे व्हिडिओ एडिटिंग काय मला करू वाटेना, त्याच्यामुळे एक दिवसाआड माझा व्हिडिओ येतोय सध्या. ट्राय करते बट होईना. हां, आणि इथं आता बघू शकताय बघा, मी इथं साडी कट केलेली, कारण आस्थासाठी मला इथं ड्रेस शिवायचा होता. त्यांच्या स्कूलमध्ये आता दिंडी आहे ना, वारी आली ना आता आपली आषाढी एकादशी, त्याच्यामुळे आता तुम्हाला माहिती आहे प्रत्येक स्कूलमध्ये हे चालूच असतं. आणि मग काय नाही म्हटलं चला खणाचा मला तिला प्रॉपर असं पर्कल पोलकं शिवायचं होतं, पण हे गेले होते पंढरपूरला, आत्तापासूनच पंढरपूरमध्ये गर्दी आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी काही खण आणायला भेटलाच नाही. म्हणून मी म्हटलं चला आता अचानक काय करणार, तर घेतली साडी माझी आणि गेली कट. <laughs> म्हटलं जाऊ द्या आता आस्थासाठी काय मला तिच्यासाठी बनवायचंच होतं ना त्याच्यामुळे. आणि इथं बघा इथं आत्ती येऊन बसलेले आहेत, तर आत्ती मला त्यांचे ब्लाऊज पीस दाखवत होत्या की 1-2 ब्लाऊज पीस होते की बरेच दिवस झाले त्या शोधत होत्या पण सापडलेच नव्हते आणि आज अचानक सापडले. त्यांचे रेग्युलर डेलिव्हरचे ब्लाऊज मला स्टिच करायचे होते, त्याच्यामुळे त्या मला दाखवत होत्या. आणि मग काय त्यांच्यासोबत बोलत बोलत केली आपली साडी कट, आस्थाच्या मापाचं स्कर्ट वगैरे म्हटलं कट करूया व्यवस्थित आणि स्टिच करूया, तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं. आणि काय नाही मग आपलं गप्पा टप्पांमध्ये चालू होतं. थोडंसं मी वेगळं असं इमॅजिन केलं होतं, मला एकदम असं मस्त असं नाही का पर्कल पोलकं शिवायचं होतं दिदूसाठी, पण काय तुम्हाला म्हटलं तसं कपडा काय आणलाच नाही, त्याच्यामुळे काय नाही म्हटलं चला आता आस्थासाठी काय एवढी साडी तर कट करूच शकते मी. <laughs> तसं ही साडी वापरलेलीच नव्हती, म्हटलं चला तिच्यासाठीच झाली, तिला अगोदर शिवजयंतीसाठी मी घातली होती असंच घरी फोटोशूट करताना. त्याच्यानंतर आज मग म्हटलं चला, तीही खुश होती खूप, सांगत होती की मॅमनी साडी घालून यायला सांगितले, लिपस्टिक लावून यायला सांगितले, हे झालं ते झालं, माझ्यावरची ती एक्सायटेड होती. आणि परवा दिवशी म्हणजे आहे त्यांच्या स्कूलमध्ये हा प्रोग्राम, म्हणजे तसं तर आज हा 10 तारखेचा शूट केलेला हा व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर 12 तारखेला हा कार्यक्रम आहे. पण मी थोडंसं व्लॉग तुम्हाला माहिती आहे एडिटिंगमुळे थोडेसे लेट अपलोड होत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला लेटच पाहायला भेटतात. तर इथं बघू शकताय बघा, झालं आता तुमच्यासोबत गप्पा मारत मारत आस्थाचा ड्रेस असा कट करून झालेला आहे पर्कल पोलकं. तर बघूया आता स्टिच करून घेते.
का बाहेर जातो जाऊन खिडकीतनं?
नाही.
जाऊ थोडा बाहेर जातो.
नाही.
जातो जाता. अगो बाई,
काय झालं?
नाही कपडा निसटला. तसं कशाला काय होतं आहे की नाही? थांबा.
आणि इथं बघू शकताय सकाळी सकाळी माझी टिफिनची तयारी चालू आहे. आणि हे आजचं शूट आहे 12 तारखेचं आणि हे आज मी तुमच्यासोबत शेअर करते. पण परवा शूट केल्यामुळं परवाची आणि आजची साडी माझी एकच आलेली आहे, त्याच्यामुळे कन्फ्यूज होईल तुम्हाला. <laughs> हां, तर करते आता टिफिनची तयारी पटकन. बाहेर किती छान पक्षी ओरडलेला आवाज येत होता ना, मस्त वाटलं सकाळी सकाळी. म्हणून मी असं थोडंसं डोकावून बाहेर बघत होते कुठं बसलेत, कुठून ओरडतात पक्षी म्हणून. पण छान वाटलं सकाळी सकाळी, जरा मूड फ्रेश होतो ना त्याच्यामुळे. नाहीतर सकाळी झोपेतनं उठून असं आवरायला लागलेलं असतं. अर्धा तर वेळ असं होतं की अर्धा वेळ आपण झोपेतच असतो <laughs> आणि लवकर उठल्यावर तर मग काय विचारायचंच नाही. मी म्हटलं आस्ताला परत पूर्ण अशी तयार करून घालवायची होती ना वारीच्या लुकमध्ये, आणि त्याच्यामुळे म्हटलं तिच्यासोबत मला बराच वेळ लागणार आहे तिला आवरेपर्यंत. तर म्हटलं ती उठून यायच्या अगोदर माझी सगळी कामं आवरून घ्यायचं असं माझं चालू होतं. तेवढ्यात आलीच उठून, म्हटलं ब्रश करून आली होती, तर म्हटलं चला चहा दूध देऊया हिला पटकन आणि पटकन भाजी वगैरे बनवून घेऊया. तर इथं टिफिनला मी आज त्यांना शेपूची भाजी देत होते आणि आम्हाला खाईसाठी मटरची भाजी बनवायची होती. तर म्हटलं तिची आंघोळ वगैरे होईपर्यंत बाकीचं सगळं आवरून घेते फटाफट आणि मग तिला तयार करते आणि मग तुम्हाला पाहायला भेटेलच आस्ताचा लुक कसा असणार आहे ते. कारण तिचं तर खूप इमॅजिन करून झालेलं आहे, असं असेल तसं असेल म्हणून मला काय काय घालणार आहे मम्मा तू, हे झालं ते झालं असं. आणि रात्री तिला मेहंदी वगैरे काढली होती, तर मेहंदी तिची वारीसाठी थोडीशी खास होती <laughs> तर ती तुम्हाला मी दाखवतेच आहे. म्हणजे अशी काही खास म्हणजे जास्त वेगळी डिझाईन काढली अशातला काही भाग नव्हता, पण थोडंसं आपली एकादशी स्पेशल, वारीची स्पेशल अशी नाही का <laughs> हां, तर तसं.
बघू आस्ताची मेहंदी बघू, रंगली की. हा मस्त. अशी करा अशी. विठ्ठल पांडुरंग पाठीमागनं बघू. जय हरी विठ्ठल, इकडे पांडुरंग. आवडली का आस्ताला मेहंदी? हा आता आंघोळ करायच्या, छान छान तयार करते मी.
कुठं ठेवलं पाच?
ठेवलंय तर मी तिथं काढून. झाला तयार. पावडर लावली आहे नाही?
लावायची.
आवर आवर धर.
आजी काय करताय?
कणिक मळते,
हं.
चपाती करायची मला. चिखल बघते गावते. हा चिपकून टाकते घरात
केला.
चालू करू आज वाढवू, 2 मिनिटांनी वाढवू म्हणलं. किती वाजले बरोबर?
आता इकडे बघ की.
त्या सगळ्या नाहीत घालायच्या, लय होते त्या. पडली बिडली म्हणजे हातात घुसतील आणि असं हाणायचं नाही सारखं. काय
तुला म्हणलं घालू आहे, थोडं घालू आहे.
मी घालते मी घालते ना तुला, आवडते तुझं.
आणि इथं तयार झाल्यानंतर आस्था आजोबांना विचारत होती, आजोबा मी कशी दिसते?
वारकरी आमचा. हा बसली. चला चला बाहेर चल. आस्था इकडे इकडे या इथं.
असं.
टक दादाकड बघ, दादाकड दादाकड बघ की. हात जोडून उभा राहा, हात जोड. हा थांबा. आहा <laughs> आता का ग नाराज झाले? आ काय झालं? का बर? बरं राहू दे, नको दादा. हा राहू दे, पी घेऊ नको म्हणते रे. हा ये ये देते बॅग, या ये ये देते चल. हा चल, बस जाईल ग, आवर लवकर.
काय ग ती रुमाल?
तिनं मगाशी काढला तर रुमाल घेतलाय का तू? नाही म्हणते घेतला. बघू इकडे बघ आस्था. हा चला चला चला, चल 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 चल. हा चिमणी चिमणी चल, दादा उभारला तिकडे चल. बघू आस्था. Bye bye.
कशी दिसते सांगितलं नाही. काय बोलताय? आवडली का नाही मग तिला?
होय. छान शिवलाय.
कॉम्प्लिमेंट मला दिली होय, thank you.
तू शिवले म्हणजे तुला ते.
हा, मग काय वारीसाठी स्पेशल होता. आस्ताच्या पाठीमाग पळून पळून घाम आला. आवरायला वेळ झाला थोडासा, उठायला लेट झाल्यामुळं आणि सगळी तयारी करायची असल्यामुळं जरा बराच वेळ गेला. चला आता राहिलेला स्वयंपाक आवरून घेते. भाजी शिजते मटरची इकडे वगैरे, तर घेते आवरून.
आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही, आस्थाच्या स्कूलमधून हा आलेला व्हिडिओ आहे. थोडंसं ब्लर आहे पण ठीक आहे, मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता म्हणून मी तो आपल्या हा या ब्लॉगमध्येच ॲड केलेला आहे. तर बघा आपले छोटे छोटे वारकरी, हां किती क्यूट क्यूट आहेत ना सगळेजण. आणि हे बघा इथं आस्था आहे. हां चला मग म्हणा, पाऊले चालती पंढरीची वाट, हो की नाही? जय हरी विठ्ठल. आणि तर चला मग कसा वाटला आपला हा छोटासा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.